नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. भारतानं आपल्या शेतीमालासाठी आपली बाजारपेठ खुली करावी यासाठी अमेरिका दबाव वाढवत आहे. आता आपल्या नीती आयोगानं देखील शिफारस केली आहे की अमेरिकेच्या gm maka आणि सोयाबीन आयातीला परवानगी द्यावी, तसंच इतर शेतीमालाच्या आयातीवरचं आयात शुल्क देखील कमी करावं अशी शिफारस केली आहे. परंतु भारतीय किसान संघानं याला विरोध केला आहे. मग नेमकं अमेरिकेची मागणी काय आहे, नीती आयोगाने नेमकी काय शिफारस केली आहे आणि भारतीय किसान संघ नेमकं याला काय विरोध करतोय हे आता आपण या व्हिडिओतून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताच्या आयातीवर जे शुल्क वाढवलं होतं त्यानंतर अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये द्विपक्षीय करारासाठी सध्या चर्चा सुरू आहे. चर्चा अंतिम टप्प्यात आली आहे, परंतु अमेरिका एका मुद्द्यावर अडून बसलाय, ते म्हणजे शेतीचा मुद्दा. अमेरिकेला भारताच्या शेतीमालाच्या बाजारपेठेमध्ये एंट्री पाहिजे, त्यासाठी अमेरिका दबाव टाकतंय की भारतानं अमेरिकेच्या शेतीमाल आयातीवरचं जे काही शुल्क आहे ते कमी करावं, तसंच जीएम पिकांच्या आयातीला देखील परवानगी द्यावी की जी सध्या परवानगी नाही आहे आणि त्यावर मोठं आयात शुल्क आहे, यासाठी देखील अमेरिका आग्रही आहे. अमेरिका वारंवार हा मुद्दा चर्चेमध्ये उपस्थित करत आहे आणि यावर अडून बसलंय असं एकंदरीत वृत्तामधून पुढे येत आहे. आता नीती आयोगाचे सदस्य Ramesh Chand आणि राका सक्सेना यांनी एक वर्किंग पेपर लिहिला आहे, प्रसिद्ध केला आहे. त्यामध्ये त्यांनी अशी शिफारस केली आहे की भारतानं अमेरिकेची ही मागणी मान्य करावी, म्हणजेच भारतानं अमेरिकेच्या gm maka आणि सोयाबीन आयातीला परवानगी द्यावी, त्यावरचं आयात शुल्क कमी करावं अशी शिफारस नीती आयोगाच्या या पेपरमधून करण्यात आली आहे. त्यांनी असा दावा केला आहे की अमेरिकेच्या बाजारपेठेमध्ये भारताला मोठी संधी आहे. आतापर्यंतच्या व्यापारामध्ये भारताला व्यापारी वरकड मिळाली आहे, म्हणजे भारताची आयातीपेक्षा निर्यात जास्त आहे आणि भविष्यामध्ये भारताचा वाटा अमेरिकेच्या बाजारपेठेमध्ये आणखीन वाढू शकतो, परंतु त्यासाठी भारताला देखील अमेरिकेच्या शेतीमाल आयातीला परवानगी द्यावी लागेल, म्हणजेच अमेरिकेच्या निर्यातीला देखील आपल्या बाजारपेठेमध्ये येऊ द्यावं लागेल. त्यांनी असा दावा केला आहे की भारत सरकार असा निर्णय घेऊ शकते की ज्यामुळं देशामध्ये जीएम पिकांमुळे आपल्या शेतकऱ्यांवर देखील परिणाम होणार नाही. त्यासाठी त्यांनी असं सुचवलं आहे की भारतानं जीएम मक्याची आयात ही इथेनॉल निर्मितीसाठी होऊ द्यावी, म्हणजेच जीएम मक्याची आयात केवळ इथेनॉल निर्मितीसाठी करावी. इथेनॉल निर्मिती झाल्यानंतर जे D D G S शिल्लक राहतं ते त्याच कारखान्यांतून निर्यात करावे, म्हणजेच ते आपल्या स्थानिक बाजारपेठेमध्ये येऊ द्यायचं नाही. अगदी असंच सोयाबीनच्या बाबतीत देखील होऊ शकतं. नीती आयोगाचं म्हणणं आहे की सोयाबीनची आयात म्हणजे जे जीएम सोयाबीन आपल्या देशामध्ये येणार आहे त्याचं गाळप केवळ बंदरावर असलेल्या प्रक्रिया प्लांट्समध्ये केलं जावं, यापासून जे सोया तेल मिळेल ते आपल्या देशामध्येच विकलं जावं आणि जे सोयाबीनची निर्मिती होईल ते सोयाबीन या बंदरावरूनच विदेशामध्ये निर्यात करावे. हे जीएम सोयाबीन आपल्या देशामध्ये येऊ द्यायचं नाही, त्याची पूर्णपणे निर्यात करावी आणि जीएम सोयाबीनला आंतरराष्ट्रीय बाजारात मोठी मागणी आहे, मोठी बाजारपेठ आहे असं देखील नीती आयोगाचं म्हणणं आहे.
नीती आयोगानं असं देखील म्हटलंय की भारत एरवी देखील दरवर्षी सोया तेलाची मोठ्या प्रमाणात आयात करत असतो. त्यामुळं भारत सरकारनं जर समजा अमेरिकेचं जी एम सोयाबीन घेतलं आणि त्याचं जर इथं आणून गाळप केलं तर भारताला देखील फायदा होईल आणि अमेरिकेला देखील फायदा होईल. अमेरिकेला भारतानं आपल्या सोयाबीनसाठी बाजारपेठ खुली केली, यामुळं आम-, भारताच्या इतर मालाला देखील अमेरिकेच्या बाजारपेठेमध्ये एंट्री मिळेल असं नीती आयोगाचं म्हणणं आहे. आता दुसरीकडे नीती आयोगानं असं देखील म्हटलंय की ज्या शेतीमालाच्या आयातीमुळं आपल्या देशातील शेतकऱ्यांवर परिणाम होणार नाही, शेतकऱ्यांना फटका बसणार नाही, अशा शेतीमालाच्या आयातीवरील शुल्क देखील कमी करता येऊ शकतं. त्यासाठी त्यांनी उदाहरण दिलंय की एक म्हणजे सफरचंद, दुसरं म्हणजे पिस्ता, त्यानंतर बदाम. नीती आयोगाचं असं म्हणणं आहे की या पिकांचं आपल्या देशामध्ये उत्पादन कमी होतं. अमेरिकेतून जे सफरचंद भारतामध्ये आयात होतं त्या सफरचंदाची गुणवत्ता आणि टिकवण क्षमता जास्त असते, त्यामुळे या सफरचंदाचा विशेष असा एक ग्राहक आहे. आणि हे सफरचंदाचं आयात शुल्क जर कमी केलं किंवा आयात वाढली तर आपल्या देशातील सफरचंद उत्पादकांवर याचा परिणाम होणार नाही. त्यामुळे भारत सरकारनं याचा विचार करावा. नीती आयोगानं असं देखील म्हटलंय की भारतामध्ये उत्पादकतेमध्ये मोठी तफावत आहे, म्हणजेच अमेरिकेतील उत्पादकता आणि भारतातील उत्पादकता यांच्यामध्ये मोठा फरक आहे. अमेरिकेतील maka utpadan हेक्टरी जवळपास अकरा टन आहे आणि भारतातलं उत्पादन जवळपास तीन ते सव्वा तीन टनांच्या दरम्यान आहे. सोयाबीनचं देखील तसं आहे. भारतात एका हेक्टरमधून जवळपास एक टन उत्पादन मिळतं आणि अमेरिकेमध्ये तीन पूर्णांक चार टन उत्पादन होतं, म्हणजे चौतीस क्विंटल उत्पादन होतं. या दोन्ही देशांमध्ये उत्पादकतेमध्ये मोठी तफावत आहे. जर समजा अमेरिकेतून सोयाबीन आणि मका आयात केली तर स्वस्तामध्ये आयात होईल आणि इथेनॉल उद्योगाला देखील फायदा होईल. आता मक्याची जर कमी दरामध्ये आयात झाली तर त्यापासून केवळ इथेनॉल तयार होणार आहे, डी डी जी एस हे लगेच निर्यात केलं जाऊ शकतं, त्यामुळे उत्पादकांवर याचा परिणाम होणार नाही. मात्र इथेनॉलसाठी म्हणजे सरकारनं जे काही इथेनॉलचं धोरण जाहीर केलं, हे धोरण ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी याचा फायदा होऊ शकतो असं देखील नीती आयोगानं आपल्या पेपरमध्ये म्हटलं आहे. आता नीती आयोगानं आपली शिफारस पुढे केल्यानंतर भारतीय किसान संघानं मात्र याला विरोध केला आहे. भारतीय किसान संघाचं म्हणणं आहे की niti aayog अशा वेळी शिफारस करतंय की ज्यावेळी भारत सरकार कडधान्य आणि तेलबियामध्ये आत्मनिर्भर होण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. किसान महासंघानं असं देखील म्हटलंय की अमेरिकेच्या किंवा इतर कुणाच्या दबावाखाली येऊन जर समजा niti aayog अशा शिफारसी करत असेल, नीती आयोगाचा विश्वास भारतीय शेतकऱ्यांवर आहे की नाही असा देखील प्रश्न भारतीय किसान संघानं उपस्थित केला आहे. भारत सरकारने जर शेतकऱ्यांना आधार दिला, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं तर भारतीय शेतकरी आपल्या देशाला कडधान्य आणि तेलबिया उत्पादनामध्ये आत्मनिर्भर करू शकतात, एवढी क्षमता आपल्या शेतकऱ्यांमध्ये आहे असं देखील भारतीय किसान संघानं स्पष्ट केलं आहे. आता तुम्हाला काय वाटतं, भारतीय किसान संघाचं जे म्हणणं आहे आणि नीती आयोगानं जे काही शिफारसी केल्यात त्या योग्य आहेत का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.